आसोला ग्रामपंचायत नियोजन शून्य कारभार चव्हाट्यावर गटविकास अधिकारी चिखली तक्रार दाखल. चिखली तालुक्यातील मौजे आसोला बुद्रुक येथे ग्रामपंचायतला गटविकास अधिकारी पंचायत समिती चिखली यांनी नुकताच कुलूप लावले आहे. ही चर्चा चालू असताना आसोला बुद्रुक येथील महा ई सेवा केंद्र समोरच गटार आणि अतिक्रमण झाल्याची तक्रार आसोला बुद्रुक येथील तक्रारकर्ते यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती चिखली यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. या गटारामुळे साथीचे रोग होण्यास विलंब लागणार नाही. काही दिवसांपूर्वी आसोला बुद्रुक येथे डेंग्यूच्या रुग्णांना थैमान घातले होते. तसेच तक्रारकर्ते यांनी वेळोवेळी ग्रामविकास अधिकारी यांना तोंडी सांगून सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे मला जास्त त्रास होत असल्यामुळे गटविकास अधिकारी पंचायत समिती चिखली यांच्याकडे तक्रार दाखल करावी लागली, अशी माहिती तक्रारकर्ते यांनी दिली आहे. आसोला बुद्रुक हे साथीच्या रोगांमध्ये चिखली तालुक्यातील एक नंबरचे गाव आहे. या ठिकाणी डेंग्यूचे दोन लहान बालकाचा काही दिवसापूर्वी मृत्यूही झाला आहे. त्यामुळे हे गाव जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे. त्यातच आता सरकारी महा ई सेवा केंद्र आहे, त्या ठिकाणी गटार साचले आहे आणि रस्त्यावर अतिक्रमण असणे ही सुद्धा शोकांतिकाच आहे. या ठिकाणी शासनाच्या योजनेची माहिती घेण्यासाठी गावातील लोक येतात आणि त्यांना साथीच्या रोगाची लागण होऊ शकते, अशी माहिती तक्रारकर्ते यांनी दिली आहे. पंचायत समिती कार्यालय चिखली येथे दिनांक 15 मे 2025 रोजी तक्रार दाखल केली आहे. खालिक इलियास पटेल यांनी ग्रामपंचायत हद्दीतील वॉर्ड क्रमांक 2मध्ये या अगोदर सन 2020मध्ये शेरखान अहमद खान यांनी या सरकारी रस्त्यावर अतिक्रमण केले होते, परंतु तत्कालीन सरपंच उपसरपंच यांनी ग्रामपंचायतमार्फत अतिक्रमण काढले होते व हा रस्ता मोकळा केला होता. परंतु आज रोजी याच रस्त्यावर गावातील कमल भगवान राऊत वय 55 वर्ष, राजू किसन राऊत वय 45, आतलाब उस्लाम खान वय 55, सर्व राहणार आसोला या लोकांनी याच रस्त्यावर अतिक्रमण व सांडपाणी टाकणं सुरू केले आहे. मी त्यांना समजावून सांगितले असता त्यांनी मला सांगितले, तुम्ही आम्हाला काही बोलू नका, आम्हाला सरपंच व ग्रामसेवक यांनी सांगितले आहे की या रस्त्यावर तुम्हाला जे काही करायचे तुम्ही करा, तुम्ही आमची माणसं आहे, तुमच्याशी जे होतं करून घ्या, अशा प्रकारे मला या लोकांकडून जाब देण्यात आले. त्यामुळे या रस्त्यावर अतिक्रमण व सांडपाणीमुळे जाया यायला वाहतूक करायला समस्या निर्माण होऊ लागल्या असून आम्हाला येणे जाणे कठीण होत आहे व आमच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. मी गावातील सरपंच व उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांना तक्रार केली असता मला ग्रामपंचायतमार्फत असे सांगण्यात आले की आम्ही काही करू शकत नाही, हे लोक आमचं मान ठेवत नाही व ते आमच्या पार्टीतले नाही, त्यामुळे आम्ही काही करू शकत नाही, असे नकारात्मक उत्तर मला मिळाले आहे. विशेष बाब म्हणजे ग्रामपंचायत कार्यालय आसोला खेरडा हे नेहमी बंद असते. वेळेवर तक्रार करणे अवघड होते व कोणीही आमचं ऐकायला तयार नाही. जर रस्त्यावरील अतिक्रमण आणि सांडपाण्याची विल्हेवाट लागली नाही तर मला नाइलाजाने भविष्यात उपोषण करावे लागेल, असा इशारा तक्रारकर्त्याने दिला आहे.
माझे नाव खालिक इलियास पटेल. मी राहणार आसोला बुजुर्ग या गावाचा असून माझ्या घरी सरकारमान्य माई सेवा केंद्र आहे. परंतु माझ्या माई सेवा केंद्राच्या दक्षिण दिशेला एक सरकारी सार्वजनिक रस्ता आहे. त्या रस्त्यावरती शेजारी लोकांनी जाणून बुजून खोडसाळपणाने अतिक्रमण केले आहे. सांडपाण्याचं पाणी टाकत आहे. मी वारंवार ग्रामपंचायतमध्ये तक्रार दिली, पंचायत समितीमध्ये तक्रार दिली, पण कोणीही माझी तक्रारीचं मनावर घेतलं नाही. ग्रामपंचायतमध्ये सरपंच, उपसरपंच म्हणतात की आपल्या इथे ग्रामसेवक नाही, आम्ही काही करू शकत नाही. मी पंचायत समितीमध्ये गेलो. पंचायत समितीमध्ये BDO विस्तार अधिक म्हणतात की तुमच्या गावामध्ये कोणीही ग्रामसेवक यायला तयार नाही, तुमच्या गावात पूर्ण गुंडाराज आहे, आम्ही काही करू शकत नाही, असं मला नकारात्मक स्वरूपाचे उत्तर ग्रामपंचायत पंचायत समितीमधून मिळाले. आपण बघू शकता किती वाईट अवस्था आहे या रस्त्याची.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.